आजकाल देशाचे पंतप्रधान म्हणतात मेरा देश मेरा परिवार. सगळं चोरायचं, काय चोरायचं शिल्लक ठेवली, घोषणा पण चोरली. ही घोषणा कोविडच्या काळामध्ये माझे कुटुंब माझी जबाबदारी सांगणारे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे. म्हणजे तुम्हाला आठवण देतो मुद्दामून की लोकांना स्वतःला सांगावं लागतं, पण कोविडच्या काळामध्ये असं काही काम केलं, फेसबुकवर आदरणीय उद्धवजी दिसले दिसले की जी माणसं कधी टीव्ही पाहत नव्हती, ज्या माया माय भगिनी पाहत नव्हत्या त्या टीव्ही समोर बसायच्या. महा मी हा सगळा अनुभव जिल्ह्यांमध्ये घेतलाय. एका प्राध्यापकांच्या पत्नीनं मला सांगितलं, साहेब मी कधीच टीव्ही बघत नाही, त्या राजकारण्यांचा वीट आलाय. पण ज्या दिवसापासून आदरणीय उद्धवजी मुख्यमंत्री झाले आणि कोविडच्या काळात फेसबुकवर यायला लागले, तेव्हा मला असं वाटायला लागलं माझा भाऊ आला, माझा भाऊ आला, माझा दादा आला, कुणाला काका आला, मामा आला, ताई, सगळ्या सगळ्या कुटुंबाला वाटायला लागले हा आमचा माणूस आला. हा हा म्हणता कोणी दिली नाही महाराष्ट्राच्या जनतेनं ज्यांना कुटुंब प्रमुख म्हणाले ते फक्त उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. हे मागून मिळत नाही. वंदनीय शिवसेना प्रमुखांना हिंदू हृदय सम्राट कोणी मागून नाही मिळाली, जनतेला दिलेली उपाधी आहे. म्हणून आज एवढंच सांगेन, उद्धव साहेब आपण मला खासदार केलं. काल परवाकडे दोन दिवस तमाशा चालू आहे टीव्हीवर साहेब, तमाशा चालू आहे की इंग्रजांची नावं पुसून आम्ही मराठी नावं दिली. साहेब तुमच्याच आशीर्वादाने मी लोकसभेत बोललो आणि लोकसभेत बोललो तेव्हा तुम्हाला वाटतं ह्यांनी काहीतरी फोन केला असेल, हा असं का बोलला. तेव्हा मी असं म्हटलं की दादरच्या पुढं जेवढी म्हणून रेल्वे स्टेशन आहेत त्या सगळ्या स्टेशनांना त्या त्या भौगोलिक क्षेत्राचं नाव आहे. इकडं मात्र Grant Road, Charni Road, Marine Lines. आणि मी त्याला म्हटलं चर्नी रोड इथं तर गिरगाव आहे, माझ्या चर्नी रोडला गिरगाव नाव द्या, हा सांगणारा. आणि हे मी भाषणात नाही सांगत आहे, तुम्हाला लोकसभेत केलेलं भाषण मिळेल, माझा पत्रव्यवहार मिळेल. तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस का फसणवीस, त्यांनाही मी साहेबांचीच उपाधी, मी बोलू नाही करत, तर त्यांना दिलेलं पत्र मिळेल आणि सगळी पत्र मिळतील. तिथं दिल्लीमध्ये सुद्धा पत्र दिलीत मी आणि व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळेल सगळ्या स्टेशन. तरी पण ग्रँट रोडचं गावदेवी अजून झालं नाही. सगळ्यात वाईट कोणतं वाटतं साहेब, वंदनीय शिवसेना प्रमुख नाना शंकर शेटांचं नाव घ्यायचे आणि सतत त्यांनी छत्रपती शिवाजी टर्मिनस होण्यापूर्वी सांगितलं होतं ते नाव द्या. कालांतराने नाना शंकर शेटांचं नाव मुंबई सेंट्रलला द्यावं अशी मागणी झाली. ती मागणी सातत्यानं मी लावून धरली. तुम्ही सगळ्यात मोठा त्याच्यातला कार्यवाही तुमच्या सरकारमध्ये विधानसभेत नाव मंजूर केलं, महापालिकेने मंजूर केलं. आजही एक सरकार नाना शंकर शेटांचं नाव त्याला देत नाही, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
इतका कमी, म्हणजे डोंगरी पोलीस ठाण्याचं नाव डोंगरी, चौकी पोस्टाचं नाव डोंगरी आणि स्टेशनचं नाव सँडहर्स्ट. म्हणजे काय, तुम्ही काय म्हणता सँडहर्स्टला मला माहिती आहे, ते बोलायची गरज नाही. मग ते नाव बदललं गेलं. आणि दुसरं एक सांगेन साहेब, तुम्हाला अतिशय आनंदाची गोष्ट होईल की इथं गणपती उत्सव जोरात होतो, लालबाग गिरगाव आपणही जाणता. सगळ्या गणपती उत्सव मंडळांना छत नव्हतं साहेब, आणि मग परमनंट छत नसायचं. अशा वेळेला काय करायचं, तर त्यांनी माझ्याकडे मागणी केली, साहेब तुम्हाला अभिमान वाटेल अशी एकेका मंडळाला मी म्हणून तुम्हाला गणपती आज त्यांनी दिला तो, कारण त्या सगळ्या मंडळांना मी आपल्या खासदार निधीतून शिवसेनेच्या परमनंट कायमस्वरूपी सभा मंडप उभा करून दिले. निकतवारी यांचं काल परवा उद्घाटन केलंय. आणि म्हणून राजा आणि महाराजा भिडले बरं का, <laughs> पण एकच सांगतो, राजा महाराजांनो एक विसरू नका, खरा राजा माझा शिवसेना आहे, ज्या शिवसेनेने तुमचं काम केलंय. आणि म्हणून एवढंच बोलतो, जास्त बोलणार नाही साहेब. इथं एक गल्ली मिळणार नाही जिथं त्या खासदार निधीतून अरविंद सावंतांना काम केलं नाही. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या. इथला मराठी माणूस आहे, त्यांना विचार करायला लागेल की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आजवर देऊ शकलो नाही. आणि म्हणून त्यासाठी सुद्धा मी सातत्यानं सभागृहात मांडत आलो. आज एकच सांगेन की साहेब तुम्ही आलात ना, अतिशय आनंद आहे. इतका आनंद आहे तो एकासाठी आहे की सारा देश लुटून खाल्लाय, धमकावत आहेत, सगळ्यांना दडपण येत आहेत, कोणाला ईडी मध्ये, कोणाला सीबीआय, कोणाला काय, अनेक जण सोडून जात आहेत. पण एक माणूस उभा आहे हो, सह्याद्री असा काय उभा राहिला की हिमालयाला स्वतःची जी ताकद वाटली असेल, त्याचा अभिमान वाटला असेल, काय सह्याद्री उभा राहिलाय. आणि त्या सह्याद्रीचं नाव आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. हा कणखरपणा, हा स्वाभिमान आम्हाला आदरणीय वंदनीय शिवसेना प्रमुखांनी दिला. तो कणखरपणा, तो बाणा इथं आहे, तो मराठी बाणा इथं आहे. त्या मराठी बाण्याला आव्हान आहे. बाकी सगळं आहेच. येथील लोकसभेच्या निवडणुका काही दुकानदार फिरतायत, कोणी साड्या वाटतंय, कधी आयुष्यात नाही गेले ते हळदी कुंकू वाटतंय. लोक गर्दी नाही झाली साहेब, मग पटकन पुडी सोडली, साड्या वाटतं, ही गर्दी साड्याला लाईन लावायला सगळ्यांना फुकट मिळतंय म्हटल्यानंतर. म्हणून हे जे काही चालू आहे ते विकाऊ होऊ नका. देश तेही विकतायत, आपणही विकता कामा नये. आणि म्हणून महाराष्ट्राचा स्वाभिमान दाखवण्यासाठी आदरणीय उद्धवजी साहेब ज्या पद्धतीने उभे आहेत, ते दोन तिकडं, दो अंदर दो बाहेर, अमित शाह आणि दुसरे माननीय मोदी यांना भिडणारा देशातला एकच माणूस आहे, त्याचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. ते आज इथं आलेले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आदरणीय उद्धवजींना विनंती करतो, उद्धव साहेब हे तुमच्यावर अतिशय प्रेम करणे तुमच्या कुटुंबातील माणसांना आपण संबोधित करा अशी विनंती करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.